Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
रमजानचा पवित्र महिना मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या महिन्यात उपवास, रोजे ठेवून ते आपली श्रद्धा व्यक्त करतात. याच पवित्र महिन्यात सुरत येथील 6 वर्षाच्या दानिश शेख खलील या चिमुकल्याने आपला पहिला रोजा ठेवून सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. मदिना मस्जिद अमन स्कूलजवळ राहणाऱ्या दानिशने पहाटे 5 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत अन्न आणि पाण्याचा एकही थेंब न घेता उपवास केला. इतक्या लहान वयात दानिशने दाखवलेली ईश्वराप्रतीची श्रद्धा पाहून सर्वजण त्याचे कौतुक करत आहेत. दानिशच्या या कामगिरीची माहिती मिळताच पूर्ण शहरात त्याचे कौतुक होत आहे. लहान वयात त्याने ठेवलेल्या या रोजामुळे इतर मुलांमध्येही प्रेरणा निर्माण झाली आहे. दानिशच्या या कामगिरीमुळे त्याच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.